आणि आताची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. रेपो रेटमध्ये पाव टक्क्यांची कपात झालेली आहे. रिझर्व्ह बँकेचं पतधोरण जाहीर झालेलं आहे आणि रेपो रेटमध्ये पाव टक्क्यांची कपात झालेली आहे. त्यामुळे आता गृह आणि वाहन कर्ज जे आहे ते आता स्वस्त होणार आहे. व्याजदरामध्ये कपात होणार आहे. रिझर्व्ह बँकेनं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. आतापर्यंत 100 बेसिस पॉईंट हे कमी करण्यात आलेले होते आणि आता हा मोठा निर्णय कर्जदारांना मोठा दिलासा मिळालेला आहे, कारण रेपो रेटमध्ये पाव टक्क्यांनी कपात झालेली आहे. काही वेळापूर्वीच आता रिझर्व्ह बँकेनं आपलं पतधोरण जाहीर केलंय. आरबीआयनं हा कर्जदारांना मोठा दिलासा दिलेला आहे. रेपो रेटमध्ये पाव टक्क्यांची कपात झाली, त्यामुळे गृह कर्ज आणि वाहन कर्ज स्वस्त झालेलं आहे. व्याजदर कमी झालेले आहेत, त्यामुळे कर्जदारांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर आरबीआयनं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. कर्जदारांना मोठा दिलासा मिळाला. रेपो रेटमध्ये पाव टक्क्यांनी कपात झालेली आहे. आतापर्यंत सलग आरबीआयनं आपल्या रेपो रेटमध्ये बदल केलेला होता. सध्या जीडीपी वाढत चाललेला आहे, महागाई कमी होत चाललेली आहे आणि त्याच अनुषंगानं आरबीआयनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. रेपो रेट हा पाव टक्क्यांनी कमी करण्यात आलेला आहे, त्यामुळे कर्जदारांना हा मोठा दिलासा मानला जातोय.
Zee 24 Taas.